नमस्कार मित्रांनो, 9 मे प्रोमध्ये आजी म्हणते, अभिराम, मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. ती आता अभिरामला ॲडबद्दल सांगते. AJ म्हणतो, मी ॲडमध्ये काम करणार? आजी म्हणते, ही जी जाहिरात आहे ना, ही निराधार मुलींनी जे उत्पादन केलं ना. आजीच्या बोलण्यामुळे एजेच्या सुना एकमेकीकडे बघायला लागतात. आजी म्हणते, ही जाहिरात आहे ना त्या उत्पादनाची आहे आणि तू जर ह्या जाहिरातीत काम केलं तर त्या निराधार मुलींना मदतच होईल. AJ मनाने खूप प्रेमळ असतो, त्यामुळे तो आईच्या बोलण्यात येतो आणि लगेचच तयार होतो. जिथे ॲडचं शूट चालू असतं AJ तिथे पोहोचतो. लीलाचा मेकअप चालू असल्यामुळे तिच्यासमोर आरसा असतो. डायरेक्टर म्हणतो, welcome sir. हा आवाज ऐकल्यानंतर लीला लगेच सावध होते. ती एजेकडे पाठ करून उभी राहते. डायरेक्टर म्हणतात, मॅडम, सर आलेत. सर, ह्या हिरोईन. पण एजेला तोंड दाखवायची लीलाची काही हिंमत होत नाही. ती एजेकडे तोंड करते पण मध्ये आरसा पकडते. त्याच्याकडे बघायची तिची काही हिंमत होत नाही. तिचं हे वागणं बघून AJ बघत राहतो. आता लीला हळूच आरसा बाजूला करते. तिला बघून अभिरामच काय पण विश्वरूप पण शॉक होतो. आता अभिराम टेबलवर हात आदळतो आणि तिच्यासमोर जाऊन म्हणतो, तू इथे काय करतेस? डायरेक्टर म्हणतो, सर, तुमच्या हिरोईन. AJ त्याच्याकडे बघायला लागतो. तो घाबरून बाजूला जात म्हणतो, ॲडच्या हिरोईन. आता मात्र अभिराम चांगलाच गोंधळतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.